चला अक्कलकोटवरून निघूया आता. गाडी भरली आपली, जाऊया आपण जेजुरीच्या दिशेने. चला निघूया बाहेर मग इथनं. संत शिरोमणी सावता महाराजांचं गाव आरणगाव आणि सावता महाराजांचं मंदिर, त्याचं हे महाद्वार आहे, प्रवेशद्वार. मंदिरात जाऊन सावता महाराजांचं दर्शन घेऊ एकदा आपण. खूप सुंदर आणि भव्य दिव्य असं सभा मंडप आहे सावता महाराजांचा संजीवनी समाधीचा. आणि पूर्ण मंडपामध्ये श्लोक वगैरे लिहिले आहे प्रत्येक भिंतीवरती. सुंदर असं मंदिर आहे. सावता महाराजांची संजीवनी समाधी आहे, आतमध्ये बघू शकता तुम्ही. सावता महाराजांचं मंदिर आहे. सावता महाराजांच्या मंदिरामध्ये पूजा केली आणि तिथल्या पुजाऱ्यांनी आपल्याला श्रीफळ आणि प्रसाद दिला.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ
भगवान की जय.
संत शिरोमणी
सावता महाराज की जय. संत सावता महाराजांचं मंदिर आणि इकडं ही विहीर त्यांची. खूप मोठी विहीर आहे. खूप खोल विहीर आहे. सावता महाराजा मंदिरातील प्रसाद आहे. प्रसाद घेऊ आणि जाऊ गाडीकडे. चला तर मग आता निघूया पुढील प्रवासाला. दुपारचे 2:30 वाजले ते भिगवणजवळ एका ठिकाणी आपण सरबत प्यायसाठी थांबलो होतो. सरबत वगैरे पिऊ. अजून साधारण जवळपास 100-120 किलोमीटर आपल्याला कट करायचं आहे जेजुरीकडे आणि जाऊ पुढे जेजुरीच्या दिशेने. मित्रांनो, आपण आता आलो मोरगावच्या गणपती बाप्पाला दर्शनासाठी. आजची खरी ट्रिप ही खूप धावपळीची होत आहे आपले, कारण की आपण जवळपास 3-4 स्पॉट वन डेमध्ये कव्हर करतो. कारण की अक्कलकोट ते जेजुरी साधारणतः 270 किलोमीटर अंतर आहे आणि जवळपास आपण त्यानंतर कवर करत आलो आहे. साधारणतः मोरगावपासून 17 ते 18 किलोमीटर अंतर जेजुरी राहिले. आपण संध्याकाळी जेजुरीला स्टे करणार आहोत, तर मग आनंदाय जाऊ, संध्याकाळी जेजुरीला स्टे करू, मुक्काम करू आणि मग सकाळी दर्शनासाठी जाऊया. आता आपण आलो आहे मोरगाव मंदिराच्या जवळ आलो आहे. मग वरती बोर्ड दिसतो, मयुरेश्वर मंदिर क्षेत्र मोरगाव. आतमध्ये जाऊ, मंदिरात दर्शन घेऊ आणि परत पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. चिंचवड देवस्थान ट्रस्ट मयुरेश्वर मंदिर मोरगावचं एक प्रवेशद्वार. आज गर्दी चांगली दिसते मंदिरामध्ये.
सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादिं पूर्वमुच्चार्य.
खूप वेळच्या प्रतीक्षेनंतर गणपती बाप्पाच्या सभा मंडपामध्ये आलो आहे. साधारण एक तास आपण लाईनला उभं होतो. खूप गर्दी झाली होती आणि रविवार असल्यामुळे लोकांची खूप तुफान गर्दी झाली. आता हळूहळू मंदिर दर्शन घेऊ. शिवाला आणलं नाही आपण इकडे, का शिवा गाडीत झोपलेला होता, पण इथं उठून जर गेला खूप त्रास देईल, म्हणून पटकन दर्शन वगैरे घेऊ आणि जाऊ परत. मंदिरात आतमध्ये शूट करून जातील त्यांना माहीत नाही, पण मग मंदिर गणपती बाप्पाची मूर्ती आतमध्ये टीव्हीवर स्क्रीनवरती दिसते बघा, अशीच मूर्ती सेम आतमध्ये. बघूया, आपण प्रयत्न करू शूट करण्याचा. मित्रांनो, फायनल गणपती बाप्पा दर्शन झालं आहे आपलं. जवळपास 1 ते 1.5 तास लागला गणपती दर्शन घेण्यासाठी आपल्याला. तर खूप वेळ गेला कारण गर्दी शनिवार रविवार गर्दी खूप होती. गणपती बाप्पा दर्शन झालं. आता आपल्याला जायचं आहे जेजुरीच्या दिशेने. इथून साधारणतः 20 किलोमीटर अंतरावर जेजुरी, तर मग आपण जेजुरीकडे जाऊया. मग चला, मग जाऊ जेजुरी. चला, आता गाडीत बसू आणि निघूया जेजुरीच्या दिशेने मग आता.